आज मंगळवार दिनांक 10 रोजी इंदापूर या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेश या ठिकाणी अल्पसंख्याक हिंदू समाजावरती होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चासाठी इंदापूर तालुक्यातून हजारो कार्यकर्ते आणि हजारो हिंदू बांधव उपस्थित राहिले होते. यावेळी इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे यांना या मोर्चाचे निवेदन देऊन सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तसेच या मोर्चासाठी इंदापूर पोलिसांच्या वतीने मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती.
दिनांक 10/12/2024 प्रति माननीय तहसीलदार इंदापूर तहसील कार्यालय इंदापूर. महोदय, आज बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचारावर संपूर्ण जगभरातून टीका होत आहे. संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आले आहे. सदरील घटनेचा निषेध एक राष्ट्र म्हणून भारत सरकारने देखील केला आहे. बांगलादेशमध्ये 4 ते 20 ऑगस्ट दरम्यान 50 जिल्ह्यामध्ये हिंदू समाजाच्या 2000हून अधिक जाती हल्ले झाले. यामध्ये हिंदू घरे, हिंदू समाजाचे व्यवसाय, हिंदू समाजाची मंदिरे यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. दरम्यान हल्ल्यामध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरे आणि व्यवसाय जाळून उद्ध्वस्त करून अल्पसंख्याक हिंदू समाजाला रस्त्यावर आणले आहे. हिंदू महिलांवर सामूहिक बलात्कार करण्यात आले आहे. बांगलादेशमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेली आहे, हिंदू महिलांवर सामूहिक बलात्काराच्या घटना झाल्याच्या पुढे आलेल्या आहेत. बांगलादेशमध्ये काही ठिकाणी तर हिंदूंवर अत्याचार होत असताना बांगलादेशचे लष्कर स्वतः त्या अत्याचाराला सहकार्य करीत आहे असे सीसीटीव्ही लक्षात येत आहे आणि सीसीटीव्ही तोडून टाकण्यात आले आहे. बांगलादेशातील नागरिक सुरक्षेसाठी असणाऱ्या राज्य संस्थाच अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराला सहाय्य करताना समोर आल्याने संपूर्ण जगभरातील मानवाधिकार संस्थांनी चिंता व्यक्त करून येणाऱ्या काळात हे थांबवण्यासाठी प्रयत्न नाही झाले तर संपूर्ण हिंदू समाजाचे बांगलादेशातील अस्तित्व धोक्यात येईल अशी शक्यता वर्तवली आहे. बांगलादेशातील हिंदूंच्या मानवाधिकारांचे संरक्षण करणे आणि मानवाधिकारांच्या बाजूने उभे राहणे आपल्या राष्ट्राचे आणि राष्ट्रातील नागरिकांचे कर्तव्य आहे. आज भारताने एक राष्ट्र म्हणून बांगलादेशमध्ये सुरक्षित असलेल्या हिंदू मानवाधिकारांचे संरक्षण मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करावेत अशी भावना भारतातील हिंदू समाजाची आणि मानवाधिकाराला समर्थन करणाऱ्या नागरिकांची आहे. बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचाराच्या विरोधात भारतातील हिंदू समाजात प्रचंड रोष आहे. आज हिंदू समाजात असलेला रोष या मानवाधिकार मूक मोर्चाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला आहे. आज आपल्या माध्यमातून आम्ही भारतीय राज्य शासनाला आमच्या भावना पोहोचवू इच्छितो की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवावर होत असलेल्या अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य भूमिका घेऊन.